नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता करतो आहे हादग्याच्या म्हणजेच हेटीच्या फुलांची भाजी. शहरात त्याला हेटीचे फुलं म्हणतात, तर गावात त्याला हादग्याची भाजी म्हणतात. ही याच पिरियडमध्ये 15 दिवस विकायला येत असते मार्केटमध्ये. तर आपण सर्वांनी लक्ष देऊन मार्केटमध्ये बघितल्यास आपल्याला हे फुलं कुठेतरी विकायला मिळतीलच. आपण ह्याची भाजी करूया. तर याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य म्हणजे हे फुलं येतात, त्याला असे काढून घ्यायचे. याच्यामधला परागाची दांडी जी असते ती काढून घ्यायची, हिरवं बूड काढून घ्यायचं आणि शक्यतोवर पानं पानं याचे असे भाजीसाठी वापरायचे, कारण त्या दंड्यामध्ये, मधल्या दंड्यामध्ये थोडासा कडसरपणा असतो, म्हणून फक्त भाजीचे पानं असे वापरायचे. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पानं पानं तोडून घेतली आहे, दंडा बाहेर काढलेला, बूड बाहेर काढलेलं आणि 2 पाण्यातून ही भाजी धुवून घेतलेली आहे. आणि कारण याच्यामध्ये कधी किडे असतात, मुंग्या असतात, तर त्या बाहेर निघून येतात, धुवून निघून येते. शिवाय याला फोडणीसाठी मी जरा हा आपला पांढरा कांदा घेतलेला आहे, एक लसूण पाकळ्या घेतल्या आहे 10 ते 12, त्या चिरून घेतलेल्या आहे. हिरवा कांद्याची पात घेतलेली आहे. याच्यासाठी घेतलेली ही की दिसायला छान दिसते. भाजी दिसणंही अतिशय महत्त्वाचं असते की ती कशी दिसते, ठीक आहे. शिवाय 4 हिरवी मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. ओके, तर हे हादग्याचे फुलं आपण जरा चिरून घेऊया. ते लांब लांब पुष्कळांना आवडत नाही जेवणामध्ये, याचे पानं अतिशय लांब असतात, मग ते जेवणात तसं आवडत नसल्यामुळे आपण ही भाजी चिरून घेऊया. मी तरी ते फुलांचे पानं चिरून घेत असते, नाहीतर ते लांब लांब अगदी अडतात जेवताना. तर याला असे आपण थोडेसे चिरून घेऊया. या प्रकारे आपला फुलांच्या पाकळ्या कापून झालेल्या आहेत. 3 कांदे घेतले, 3 कांद्याची पात घेतलेली आहे, लांबसर कापून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये, शिवाय थोडा हिंग घालते आहे. फोडणीचं साहित्य हे आपलं रेग्युलरच फोडणीचं राहणार आहे, त्यात काही बदल नाही. थोडी मोहरी घातली आहे, जिरे घातलेले, त्यानंतर लसूण पाकळ्या घातल्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत आपण. आणि त्यानंतर यात मिरचीचे पीसेस घालायचे आहे. आधी मिरची शिजून घ्यायची चांगली, म्हणजे ती तिखट लागत नाही. आता ती मिरची पण भुरकी झालेली आहे, त्यामुळे आता आपल्याला पहिल्यांदा हा पांढरा कांदा घालायचा आहे. पांढरा कांदा आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर कांद्याची पात घालायची. आपला कांदा पण ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे. त्यानंतर ही कांद्याची हिरवी पात घालायची आणि थोड्याशा मोठ्याच ठेवलेल्या, कारण त्या दिसायला पाहिजे हिरव्या. आणि त्याला खूप जास्त होऊ नाही द्यायचं, त्याचा हिरवेपणा तसाच राहायला पाहिजे, नाहीतर त्या काळ्या पडतात जास्त शिजवलं तर. आपण दिसण्यासाठी म्हणून टाकत आहे तर त्या हिरव्याच राहायला पाहिजे. फोडणीचं रेग्युलर साहित्य, एक अगदी छोटासा चमचा हळद घातलेली, त्यानंतर 2 चमचे मी लाल तिखट वापरलं. भाजी अर्धा किलो आहे, फुलं आपले अर्धा किलो आहेत. तिखट थोडं शिजलं की सगळ्यात शेवटी थोडी जिरे पावडर आणि त्यानंतर लगेच आपल्याला हे पानं फोडणीत घालायचे आहेत. याला मिक्स करायचे. ही भाजी हिवाळ्यातच येते आणि सीझनप्रमाणे भाज्या खाल्ल्या तर त्याचा उपयोग आपल्या शरीराला नक्कीच होतो. त्या अतिशय पौष्टिक असतात आणि म्हणूनच त्या तेव्हा तेव्हा खाण्यासाठी निसर्गाने आपल्यासाठी दिलेल्या आहेत, तर त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यायचा. ही भाजी शोधायची, छान लागते. आणि मीठ या भाजीमध्ये जेव्हा ही भाजी थोडी अर्धी शिजल्यानंतर थोडी चिंबून जाते, कमी होते आधीपेक्षा, तेव्हा आपल्याला मिठाचा योग्य अंदाज येतो. कारण मीठ जर आधी घातलं तर त्या मानाने ते मीठ जास्त होईल, म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं आता मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आणि हिला आता थोडीशी 2-3 मिनटं वाफ द्यायची. वाफेनेच ही भाजी शिजून जाते. अगदी 2 ते 3 मिनटातच ही भाजी शिजून जाते. तर हिला आपण थोडा वेळ आता झाकण ठेवून वाफ काढूया, म्हणजे ही भाजी पूर्णपणे शिजल्या जाईल. 2 मिनटं झालेले आहेत आणि ही भाजी पूर्णपणे तयार आहे. यात सगळ्यात शेवटी आपण थोडंसं आणखी जिरेपूड सेंट येण्यासाठी सोडूया आणि ही भाजी आपली तयार आहे. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराचा खजिनासुद्धा आपल्याला भरणं महत्त्वाचं असतं. तेव्हा हिवाळ्याच्या सीझनमध्ये ज्याही भाज्या येतात त्या सर्वांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्या शोधायच्या, आणून 1-2 वेळा तरी खायच्याच. वर्षभराचा साठा आपल्या शरीरात तयार होतो. ही भाजी पूर्ण मीडियमवर मी शिजून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनटात तयार होते. आहे ना छान दिसायला पण पहा किती छान दिसते आहे, मस्त आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघावी. परत आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये भेटूया लवकरच. तोपर्यंत good day, bye bye, see you.